मनी मेडिटेशनचाच थोडासा अनुभव सांगायचा होता.
हो.
तर ह्या 2 दिवसामध्ये असं झालं की मला वाटते खूप वर्षापासनं मी म्हणजे कमीत कमी त्या गोष्टीला झाले 12-13 वर्ष आणि मी त्यावेळेस याच्यासोबत शिवण क्लाससोबत काही म्हणजे ड्रेस मटेरियल वगैरे अशी विकायची. तर त्या पिरियडमध्ये एका कस्टमरनी बहुतेक माझ्याकडून ड्रेस नेलेले होते आणि ती निघून गेली. मग हॉस्टेलला राहत होती आणि गेली. तर त्याच्यानंतर मग माझा आणि तिचा कॉन्टॅक्ट नाही, मी पण विसरून गेले आणि ती ती पण विसरून गेली नव्हती, माहीत नाही. पण एवढ्या वर्षांनी ती मुलगी तिच्या म्हणजे रिलेटिव्हजकडे आली होती आणि नेमकं त्या रिलेटिव्हजला माझ्याकडे यायचं होतं ब्लाऊज न्यायला. तर तिने म्हटलं म्हणे की सुनीता ताईकडे चालली आहे, तर मग तिने एकदम म्हटलं म्हणे की कोणत्या सुनीता ताई, त्या तिकडे राहत होत्या त्या का डमारेकडे राहत होत्या त्या? तर तिने म्हटलं म्हणे हो, तर मला पण यायचं आहे त्यांच्याकडे. तर कशासाठी? तर नाही, तिने म्हटलं म्हणे की मला त्यांचे पैसे द्यायचे. तर तू तर इथे राहत नाही म्हटलं म्हणे, यवतमाळला राहते, इतक्या वर्षात तू आत्ता पहिल्यांदा आली ना, कशाचे पैसे, तू काही त्यांच्याकडे ड्रेस वगैरे टाकते का? तर तिने म्हटलं म्हणे की नाही, पण माझे जुने पैसे आहे. तर कमीत कमी सर त्या गोष्टीला 12-13 वर्ष झाले. मी तिचा चेहरा विसरली आणि टोटली मी विसरून गेली की मी बा तिला कधी ड्रेस दिले होते किंवा तिने घेतले होते.
हां.
पण त्या मुलीनी मला घरी येऊन त्या ड्रेसचे ₹500 दिले, की मी तुमच्याकडून ड्रेस नेले होते म्हणे, तू मला मला आधी आल्याबरोबर तिने विचारलं, "काकू मला ओळखलं का?"
वाह!
मी म्हटलं, "नाही." तर तिने मग ते सांगितलं, की मी तुमच्याकडून ड्रेस नेले होते आणि ते पैसे माझ्याकडे ₹500 होते. अगं म्हटलं, पण मी तर विसरली होती. तरीसुद्धा तुला देण्याचं कसं काय सुचलं? ते म्हणे, "काकू म्हणे तेव्हा मी अचानक निघून गेली म्हणे, तेव्हापासून माझं काही येणं झालं नाही. पण आज मी जॉब करत आहे आणि ते गोष्ट माझ्या डोक्यात होती, की काकूचे माझ्याकडे ₹500 आहे." मला एवढं आश्चर्य वाटलं सर, मी तिला म्हटलं, "तुझे पाय कुठे आहे ते म्हणजे मी डोक्यावर घेते."
वाह! हं, हं.
<laughs> कारण याची गरज नव्हती म्हटलं, तू आता तर मी तर इतक्या वर्षांनी विसरलीच होती. पण मला इतकं म्हणजे त्याचा मनी मेडिटेशनचा हा एक म्हणजे खूप मोठा अनुभव म्हणायला पाहिजे, की तो मिळाला. कारण एवढ्या वर्षांनी कोणी येऊन पैसे देणं म्हणजे हे एक आश्चर्याचंच हे आहे ना.
हो.
का नाही दिले असते तिने, मी तर विसरलेलीच होते. तिला कोणी म्हटलंही नसतं. तर हा एक खूप मोठा अनुभव आहे सर माझ्यासाठी. <chuckles> तर thank you.
क्या बात है! बहुत बढिया. बघा काय झालं, सुनीताताईची जे रोज सकाळी जे मनी मेडिटेशन करतो आपण, है ना, पैसे हातात घेऊन पैशाला माफी मागतो, धन्यवाद करतो, I love you म्हणतो, है की नाही, ग्रॅटिट्यूड फील करतो हातात घेऊन एखाद्या लहान बाळासारखं बिलकुल छान अलगद पकडून. काय होतंय, फ्रिक्वेन्सी जसजशी हाय होते ना, तसं-तसं त्या फ्रिक्वेन्सीला जे काही व्हायब्रेट होत असेल, ते आपल्याकडे अट्रॅक्ट होते. है ना? होऊ शकते.
आणि ते तर एकदम असं डोक्यात आलं हां, त्याच वेळेस की हा मनी मेडिटेशनचाच इफेक्ट आहे, जो या अशा रूपामध्ये मला मिळाला.
बिलकुल. बिलकुल, बिलकुल.
आज 50, आज 500 झाले, उद्या 50,000 होईल. <chuckles>
बिलकुल. हां, नक्की, नक्की. 100%. आमेन. सांगायचं तात्पर्य की <clears throat> बिलकुल होते आणि फक्त त्या फ्रिक्वेन्सीपर्यंत स्वतःला नेणे आणि मेंटेन करणे, है ना? कधी-कधी काय होते, आपण सकाळी फ्रिक्वेन्सी आपली एकदम 1000 हर्ट्झवर पोहोचते आणि दिवसभरात जर पुन्हा खाली येऊन 300-400 वर व्हायब्रेट होत आहे, तर रिझल्टला थोडासा वेळ लागते. है ना? तर ते 1000 मेंटेन करायचं. मेंटेन कसं करायचं? छोट्या-छोट्या गोष्टीपासून स्वतःचं रक्षण करायचं. है, जसं मी